नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे पाणीपुरी. टम्म फुगलेली पुरी, त्यामध्ये रगडा, चटपटीत अशी गोड चटणी व झणझणीत असा तिखट पाणी, त्याच्यावर थोडासा कांदा. हा आजचा बेत आहे. मी येथे खजूर घेतले आहे. खजूरच्या देठ व त्या आतील असणारी बी आपल्याला काढून खजूर स्वच्छ करून घ्यायचे आहे. जवळपास दहा ते बारा खजूर येथे मी वापरते. त्यानंतर चिंच घेते. चिंचेतील आतील बी, वरील कवर व साल हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. व येथे घेतला आहे मी गूळ. गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चिंच जर आंबट असेल तर आपण गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकतो. हे सर्व पाण्यामध्ये जवळपास चार ते पाच तास भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण हे जेव्हा मिक्सरला लावू तेव्हा त्याची छान अशी पेस्ट तयार होईल. गोड पाण्यासाठी या तिन्ही तिन्हींचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालं पाहिजे. त्यानंतर तिखट पाण्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या, मुठभर पुदिना आणि जितका पुदिना घेतो त्याच्या दुप्पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. पुदिना व कोथिंबीर आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारी माती किंवा घाण हे सर्व निघून जाईल. स्वच्छ धुवून घेतलेलं कोथिंबीर व पुदिना मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. त्यामध्येच मी घालणार आहे मिरचीचे बारीक करून तुकडे करून घेतलेली मिरची. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ व भाजून घेतलेला अर्धा चमचा जिरे व साल काढून अर्धा इंचाचा तुकडा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला आहे. त्यामध्येच आपण घालणार आहे बर्फाचे तुकडे. याच्यामुळे चटणीचा कलर हिरवागार राहतो व मीठ घातल्यामुळे मिरची छान बारीक वाटली जाते. हे आपलं मिश्रण तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी वाढवून घेणार आहे व हे मिश्रण गॅसवर थोडंसं गरम होईपर्यंत शिजून घेऊयात, जेणेकरून पाणीपुरी खात असताना जो आपल्याला ठसका लागतो तो लागणार नाही. इथे बघू शकता मी मिश्रण थोडंसं गरम होईपर्यंतच गॅसवर ठेवलं आहे. याला उकळी काढून घ्यायची नाही.
त्यानंतर चार ते पाच तास झाल्यानंतर गूळ व खजूर छान भिजली आहे. हे आपण आता मिक्सरमध्ये घालून घेऊयात. त्यामध्येच खजूर घालते. खजूर व गुळाचं वाटण करून घेऊयात व चिंचेचं वाटण आपण नंतर करून घेणार आहे. त्यामध्ये खजूर व गुळामध्ये घालूयात अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ व हे मिश्रण वाटून घेऊयात. खजूर व गुळाच्या मिश्रणामध्ये आपण आता घालणार आहे चिंचेचं वाटण. चिंचे चिंच हे मिक्सरला वाटून पाणी घालून वाटून घेतली आहे. त्यानंतर ती चाळणीने गाळून त्यामध्ये हे पाणी मी घातलं आहे. त्यामध्येच घालूया एक चमचा तिखट व हे सर्व मिश्रण छान हलवत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मिश्रण सतत हलवत राहावं जेणेकरून तो उतू जाणार नाही. आपलं असं गोड पाणी तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण बनवणार आहे रगडा. रगड्यासाठी कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर पाव चमचा हळद घालते व याच्यामध्ये रगड्यासाठी शिजवून घेतलेले वाटाणे घातले आहेत. हे वाटाणे जवळपास मी चार तास भिजत घातले होते. त्यानंतर कुकरला वाटाणे बुडतील इथपर्यंत पाणी घालून चार शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. वाटाणे शिजत असताना मी त्यामध्ये मीठ वा शिजत असताना मीठ घातलं नव्हतं, कारण वाटाणे शिजले जातात पण ते असे चांगले फुटत नाहीत. यासाठी वाटाणे कुकरला शिजत असताना मीठ घालू नका. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालूयात व आपला रगडा तयार आहे. पुरीला चमच्याच्या साहाय्याने होल काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालूयात रगडा. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा जर आवडत असेल तरी घाला, नसेल घातलं तरी चालेल. त्यामध्ये आपण घालूया गोड पाणी व सगळ्यात शेवटी घालायचं आहे बुंदी घातलेलं तिखट पाणी. आपली पाणीपुरी तयार आहे. धन्यवाद.